ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात अर्जुन कुणालसोबतच्या आठवणी आठवत असतो. नंतर साक्षीने चैतन्यालाही कसं फसवलं हेही त्याला समजतो. तो मेसेजवर चैतन्याला सांगू लागतो, पण नंतर तो मेसेज पाठवत नाही. सायली त्याला सांगते, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती संयमाने करायला हवी. नंतर अर्जुन चैतन्याला कॉल करतो आणि सांगतो, आत्ताच्या आता माझ्या घरी ये, मला महत्त्वाचं बोलायचं आहे. कधीतरी मनापासून तू मला तुझा मित्र मानलं असशील तर प्लीज घरी ये. नंतर चैतन्य येतो असं म्हणतो. नागराज, प्रिया, साक्षी तिथं गप्पा मारत असतात. साक्षी म्हणते, मला जाम टेन्शन आलेले की रियुनियनमध्ये अर्जुन आणि चैतन्याची मैत्री होती की काय. नागराज म्हणतो, आधीच दादा आपल्या हातातून निसटलाय, चैतन्य आपल्या हातातून जाता कामा नये. साक्षी म्हणते, आता अण्णांना बाहेर काढणं हे खूप महत्त्वाचं काम आहे आणि त्यात चैतन्य इतका चिकटलेला असतो, मला थोडीसुद्धा स्पेस देत नाही, साधं वकिलाला कॉलसुद्धा करता येत नाही. नागराज म्हणतो, त्या वकिलाचा नंबर मला दे, मी भेटतो त्याला. प्रिया मनातल्या मनात म्हणते की तू जितकी महिपतची कामं करशील तेवढं मी वकिलाला चाव्या मारणार. इकडे सुभेदारांच्या घरी सगळे नाश्त्यासाठी खाली जमतात. चैतन्य साक्षीला सांगतो, अर्जुनचा कॉल आलेला, अर्जंटली भेटायला बोलवला आहे, जाऊन येतो मी. साक्षी कशासाठी विचारते, पण चैतन्य म्हणतो काहीच सांगितलं नाही त्याने तसं. साक्षी चैतन्यासोबत जायचा हट्ट करते. अर्जुन चैतन्याची वाट बघत असतो. नंतर सायली नाश्ता घेऊन येते, पण अर्जुन नाश्ता करायला नको म्हणतो. तो सायलीला सांगतो, मी चैतन्याला घरी बोलवलं आहे, त्याला मी सगळं सांगून टाकणार आहे. सायली म्हणते, तुम्ही एवढं तडकाफडकी निर्णय घेऊ नका, थोडं संयमाने काम घ्यायला हवं. सगळे नाश्ता करत असताना चैतन्य साक्षीला घेऊन तिथे येतो. तो सगळ्यांना म्हणतो की तुम्हाला कोणालाही साक्षीने इथे आलेलं आवडणार नाही, पण अर्जुननेच मला बोलवलं आहे, त्यामुळे साक्षीला घेऊन यावं लागलं. अस्मिता म्हणते, अर्जुनने फक्त तुला बोलवलं ना, मग हिला का घेऊन आलास, एकट्याने यायचं होतं ना. कल्पना म्हणते, हे घर तुझं सुद्धा आहे, तेव्हा तू कोणालाही घेऊन यायचं हे तुझं तू ठरवू शकतो. अर्जुन चैतन्याला भेटायला त्याच्या रूममध्ये जातो. चैतन्य रूममध्ये येतो. अर्जुन त्याला बोलणार इतक्यात साक्षी पण आली आहे ते अर्जुनला दिसतं. तिला पाहून अर्जुन जास्त चिडतो. तो म्हणतो, ही इथे काय करते, मी फक्त तुला बोलवलं होतं एकट्याला, याचा अर्थ कळतो का तुला? चैतन्य म्हणतो, तू मला एकट्याला बोलवलं तरी मी साक्षीला घेऊन आलो, याचा अर्थ कळतो का तुला? तुला जे काही सांगायचं आहे ते साक्षीसमोर सांग, मी आणि ती वेगळे नाही आहोत आणि नवऱ्याची प्रत्येक गोष्ट बायकोला माहीत असायलाच हवी. अर्जुन म्हणतो, ही तुझी बायको कधी झाली? चैतन्य म्हणतो, झाली नाहीये पण होणार नक्कीच आहे, कायद्याने आणि मनाने सुद्धा. अर्जुन म्हणतो, मला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे आणि ते फक्त तुलाच कळायला हवं. यावर चैतन्य म्हणतो, सांग ना, पण ते माझ्यासोबत दुसरं कोणी ऐकावं की नाही ते मी ठरवेल. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली अर्जुनला स्कूटीवर फिरायला घेऊन जाते. तर प्रेक्षको, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.